तर Haresh Vijekar या फेसबुक पेजवर येऊन तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकता. मी Haresh Vijekar, हे स्वाती विजेकर. तर मी काय म्हणतो, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे का तुमचं एखादं लहान शॉप असन, एखादा व्यवसाय असन किंवा एखादा धंदा धंदा असन किंवा हॉटेलिंग व्यवसाय असन, तर तुम्ही तुमच्या हॉटेलचा किंवा दुकानाचा व्यवसाय वा वाढवण्यासाठी आमच्यासोबत संपर्क करू शकता, ते बी डिस्काउंटमध्ये. म्हणजे कमी वेळात जर तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचायचं असेल, तुमच्या दुकानाचा सेल वाढवायचा असेल, वस्तूचा सेल वाढवायचा असेल, तर तुम्ही आमच्या पेजवर व्हिडिओ टाकून तुमच्या दुकानाचे तुमच्या दुकानाचं सेल्स वाढवू शकता किंवा प्रोडक्शन वाढवू शकता. तर आजच आमच्यासोबत संपर्क करा. तर Haresh Vijekar या फेसबुक पेजवर येऊन तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधू शकता. तर आजच नक्की या आणि आपल्या दुकानाचं सेल्स वाढवा किंवा आपलं उत्पादन वाढवा, आपल्या हॉटेलमधली गर्दी वाढवा. म्हणजे कमी वेळात तुम्ही लोकांपर्यंत, म्हणजे एका सेकंदामध्ये तुम्ही लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकता, ते बी आमच्या फेसबुक पेजच्या मार्फत. म्हणजे आम्ही तुमच्या हॉटेलिंगचं, व्यवसायाचं, उद्योगाचं प्रमोशन करून देऊ. तर नक्की संपर्क करा, त्याच्यात तुमचाच फायदा आहे.
धन्यवाद.
हे आहे गुड न्यूज. तर नक्की सांगा मग.
हं.
धन्यवाद.